जगातलं पहिलं मराठी OTT platform, मग मराठीचा, मग प्लॅनेट मराठीचा.
Agilus Diagnostics.
मग आणा आणि खा.
चितळे बाकरवडी D D D D D.
जगातलं पहिलं मराठी OTT platform.
Mumbai Tak Baithak presented by Planet Marathi, powered by MIDC, associate sponsor Agilus Diagnostics, Chitale Bandhu and Global Saint Angelus Group of कंपनीजच्या या पुढच्या सेशनमध्ये आपलं स्वागत. सध्या मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा चांगलाच गाजतोय. जेव्हा एका बाजूला मंत्रिमंडळातले सगळे बडे नेते मराठा आरक्षणाबाबत आणि जरांगेंबाबत भूमिका घेताना कुठेतरी सावधपणे वागतायत, तेव्हा एक नेते त्यांना थेट आव्हान देत आहेत. लोकसभेची उमेदवारी असो की राज्यसभेची, ते कुणाचीही भीड न ठेवता उघडपणे बोलतात. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ अभ्यासू नेते, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री chhagan bhujbal आपल्या बैठकचे पुढचे पाहुणे आहेत. लोकसभा निवडणुकीतला पराभव, अजित पवारांसमोरील विधानसभेसाठीची आव्हानं, या सगळ्या मुद्द्यांवर आपल्याला त्यांच्याशी सविस्तर बातचीत करायची आहे. त्यांच्याशी संवाद साधणार आहेत माझे वरिष्ठ सहकारी अभिजित करंडे. मी भुजबळ साहेबांना विनंती करते की आपण कृपया मंचावर यावं.
<laughs> तर भुजबळ साहेब जेव्हा स्टेजवर असतात त्यावेळेला खरं तर प्रश्न विचारणाऱ्याचं काम केवळ टॉसिंगचं असतं. आता राष्ट्रवादीचं सगळं वातावरणच गुलाबी गुलाबी जेव्हा झालेलं आहे तेव्हा त्याच प्रश्नापासून सुरुवात करूयात. भुजबळ साहेब, लेटेस्ट म्हणजे आज पवार साहेब म्हणाले की असं जॅकेट वगैरे घालून गुलाबी वातावरण करून काय होत नसतं. आता उद्या मी निळा शर्ट घातला तर काय महिला माझ्याकडे लगेच अट्रॅक्ट होणार आहेत का?
तुम्ही हिरवा जॉकेट घातलंय, माझं पण जरा थोडंसं तसंच दिसतंय, कमी असं पिस्ता कलर.
पिस्ता कलरचा तुमचं. हा,
नाही, आता रंगाची मला काय जास्त माहिती नाही. काय राजकारणातले जे रंग आहेत ते थोडेफार मी ओळखतो. प्रत्येकाचा रंग कसा आहे राजकारणातला, त्याच्यातच सध्या त्याला पिस्ता म्हणतात तर पिस्ता आहे. चला,
<laughs> पण महायुतीचा रंग कसा आहे मग सध्याचा?
महायुतीचा रंग फार चांगला आहे, शुभ्र आहे, ब्राईट ज्याला म्हणतो आहोत तसा आहे. काही काळजी करणार नाही. शुभ्र म्हणजे स्वच्छ, काही अडचण न येण्यासारखा रंग आहे, काही काळजी करणार नाही.
पण तुम्ही ज्याला म्हणताय की महायुतीचा रंग शुभ्र आहे, काही अडचण नाहीये, त्यावेळेला महायुतीला भगवा रंग किंवा केशरी रंग देण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री करतात आणि दुसऱ्या बाजूला जी अल्पसंख्याक वोट बँक आहे तुमची ती डिस्टर्ब होऊन जाते.
आता
विशाळगडासारखं प्रकरण होतं ज्या वेळेला, तेव्हा लिगल जागेवरती सातबाऱ्यावरती असलेली घरं ज्याला त्यांची मोडतोड केली जाते, तेव्हा दुसऱ्या बाजूने तुमचे मित्रपक्ष त्यांना म्हणतात की बघा हे हिरवं अतिक्रमण आहे, हे अशा रंगाचं अतिक्रमण आहे. हे किमान समान कार्यक्रमामध्ये मोडतं का?
असं आहे की आम्ही तीन पक्ष जे आहोत एकत्रित आलेलो आहोत. आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जाणारे आहोत. प्रत्येकाची एक आपली आपली स्वतःची एक आयडिओलॉजी आहे. जसं इकडे आहे तसं महाविकास आघाडीमध्ये सुद्धा तसंच आहे. त्यांच्यामध्ये सुद्धा प्रत्येकाची आयडिओलॉजी सगळ्यांची सारखीच आहे असं काही तुम्हाला म्हणता येणार नाही. इकडे सुद्धा तशीच परिस्थिती आहे. परंतु राजकीय राजकारणासाठी म्हणून तेही एकत्र आलेत, हेही एकत्रित आलेत. प्रत्येकाचा झेंडा वेगळा आहे, आयडिओलॉजी वेगळी आहे. एक आहे की राज्य करायचं आहे, आम्ही त्यांना सांगितलेलं आहे स्पष्टपणे की आम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जातो आहोत, जाणारे आहोत. ठीक आहे, एक व्यवस्था म्हणून आम्ही तुमच्याबरोबर आहोत. पण आम्ही शिवसेनेचे म्हणजे उद्धवजी ठाकरे यांच्याबरोबर सुद्धा बसलो होतो. त्यांच्याबरोबर बसलो होतो तर मग यांच्याबरोबर बसायला काहीच हरकत नाही.
पण फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने
त्यामुळे इथे आम्ही बसलो. बाकी रंग जे आहेत हे प्रत्येकाचे जे आहेत पक्षाचे रंग वेगळे असतात, झेंडे वेगळे असतात, हे सुरू असतं.
चालत असताना जेव्हा तुम्ही उद्धवजींबरोबर होतात सरकारमध्ये, त्याला अशी परिस्थिती उद्भवली नाही किंवा पुसेसावळीसारखी दंगल असेल, विशाळगडासारखा प्रसंग असेल, विशाळगडावरती विशाळगडाच्या अतिक्रमणांवरून जो गोंधळ झाला, पुसेसावळीमध्ये जी जातीय धार्मिक दंगल झाली, तर तशा पद्धतीनं
कसली कसली परिस्थिती? हो हो हो. अहो, मी माझं आयुष्य जे आहे ना, म्हणजे 20-22 वर्ष इथे नगरसेवक, 2 वेळा आमदार मुंबईमध्ये आणि महापौर वगैरे, आता झाले 57-58 वर्ष. अहो, अशा ज्या प्रकारच्या ज्या ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या पूर्वी पण होत होत्या ना, कुठे ना कुठेतरी एक काही ना काहीतरी कारणामुळे जे आहेत हे असे प्रसंग होतात. त्यामुळे आताच महायुतीच्या वेळेला हे सगळं होत आहे असं समजण्याचं काही कारण नाही.
याच्यापेक्षा प्रचंड दंगली आम्ही पाहिलेल्या आहेत, याच्यापेक्षा प्रचंड मारामाऱ्या पाहिलेल्या आहेत, याच्यापेक्षा अनेक वेळा हा महाराष्ट्र अडचणीतून गेलेला आहे. या 57 वर्षाच्या इतिहासामध्ये हे सगळं आम्ही पाहिलेलं आहे. ठीक आहे, पण ह्या कुठेच मारामारी होऊ नये अशी माझी सुद्धा इच्छा आहे. कुठल्याच गावामध्ये निदान समाजासमाजामध्ये तरी मारामारी होता कामा नये. आता एखाद्या काहीतरी वैयक्तिक कारणामुळे, काहीतरी पैशामुळे, काहीतरी शेतीच्या कब्जामुळे असे काही ना काहीतरी लढाया मारामाऱ्या होतात. हा एक ग्रुप इकडे, एक ग्रुप तिकडे, ते सुरू आहे. पण सामाजिक या त्याच्यामध्ये विभागणी होऊ नये असं मला तरी वाटतं. धार्मिकही होऊ नये आणि सामाजिकही होऊ नये आणि त्यातून मारामाऱ्या होऊ नये. ठीक आहे, आपापली मतं सगळ्यांनी मांडावी.
ठीक आहे, सामाजिक विभागणीकडे येणार आहे, कारण आरक्षणाचा मुद्दा त्यामुळे त्याच्यावर बोलावंच लागेल आणि तुम्ही व्यासपीठावर असताना त्याच विषयावरती जास्त बोलावं लागेल. पण एक प्रश्न मला पडलेला आहे, तो विचारून घेतो की ज्यावेळेला तुम्ही महायुतीसोबत आहात, आता पुन्हा लोकसभेचे इलेक्शन झाल्या, लोकसभेमध्ये म्हणावं तसं यश मिळालं नाही आणि जेव्हा विधानसभेला सामोरे जात आहे त्याला वोट ट्रान्सफरचा मुद्दा खूप महत्वाचा ठरतोय. वोट ट्रान्सफर होत नाहीये, अजितदादांकडून पण भाजपला होत नाहीये म्हणजे तुमच्या पक्षाकडून, आणि भाजपचं तुमच्या पक्षाला होत नाही असे आरोप प्रत्यारोप होतात. विवेकमध्ये काय छापून आलं, ऑर्गनायझरमध्ये काय छापून आलं ते तुम्ही वाचलेलं आहे. आता विधानसभेसाठी ते वोट ट्रान्सफर व्हावं किंवा होईल यासाठी काय काळजी घेतली जाते?
100% जे आहे महायुतीची मतं जी आहेत ही एकमेकाला निश्चितपणे मिळणार आणि महायुती पुन्हा एकदा जे आहे सरकार बनवेल, याबद्दल आपण काहीही शंका बाळगण्याचं कारण नाही. आणि ठीक आहे, आता कोण काय म्हणतं कोण काय म्हणतं, प्रत्येकाला लोकशाही आहे, बोलण्याचा अधिकार आहे, लिहिण्याचा अधिकार आहे, विचार करण्याचा अधिकार आहे. आता या याच्यामध्ये मागचे जे आहेत प्रश्न वेगळे होते. आता अनेक जण आम्ही सगळे म्हणतोच की एक फेक नेरेटिव्ह वगैरे पसरवले गेले, 400 पार म्हणजे संविधान बदलणारच, हा एक समज जो आहे, गैरसमज म्हणजे गैरसमज, हा आमच्या दलित बांधवांमध्ये, आदिवासी बांधवांमध्ये, मुस्लिम बांधवांमध्ये सुद्धा हा पसरवला गेला आणि त्यामुळे फार मोठा फरक जो आहे पडला. पण आता त्याच्यानंतर आपण पाहिलं की संविधानाप्रती जे आहे, संविधान वर्ष सादर करायचं ठरवलं, संविधानाची प्रत अगदी पूजेसारखी ठेवून त्यांचं दर्शन घेऊन पंतप्रधान कामाला लागले आणि त्यांनी सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये, आणि आम्ही तुम्हाला सांगतो की बाबासाहेब आंबेडकरांचं हे संविधान एवढं मजबूत पायावर उभं आहे, की गेल्या 47 वर्ष, 1947ला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, त्याबरोबर आजूबाजूचे अनेकांना अनेक देश स्वतंत्र झाले, परंतु अनेक भाषा, अनेक राज्य, अनेक धर्म हे सगळं असताना सुद्धा हा देश अखंड आहे. एका माळेत ओवल्याप्रमाणे. त्याचं श्रेय जे आहे ना ते बाबासाहेब आंबेडकरांच्या या संविधानाला जातं, हे लक्षात ठेवा.
बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला ते श्रेय जातं, आपण सगळे भारतीय ते मानतोच, त्याबद्दल काही वाद नाही. पण आता महाराष्ट्रामध्ये जो एक मुद्दा तापलाय तो आहे आरक्षणाचा, आणि तो सुद्धा संविधानाच्या चौकटीत येतो, त्याला सुद्धा कायदा आणि संविधान यासाठी तो बांधील आहे. पण आता जी मागणी होतीये, जी आग्रही मागणी होते की आम्हाला ओबीसीमधूनच आरक्षण दिलं पाहिजे आणि त्यासाठी मोर्चे काढले जात आहेत. तुम्ही एक ठराव केला, तुम्ही म्हणजे सरकारने ठराव केला जो सर्वानुमते पास झाला, 10% आरक्षण दिलं, पण ते आरक्षण ते मान्य नाहीये मराठा समाजाला. manoj jarange patil महाराष्ट्रभर दौरा करतायत, लोकसभेमध्ये फटका बसला त्या सगळ्या मुद्द्याचा, त्या सगळ्या आंदोलनाचा. आता विधानसभा तोंडावर आहे, कसा सुटणार हा प्रश्न?
हे पहा की आरक्षण कशासाठी हे पहिल्यांदा आपण त्याचा विचार करायला पाहिजे. आमचे लेकरं बाळं गरीब आहेत म्हणून आम्हाला आरक्षण पाहिजे, असा हे याच्यासाठी आरक्षण नाहीच. काही लोक बोलतात की आर्थिक विषयावर, आर्थिक परिस्थितीवर आरक्षण द्यावं. मला सांगा, आज तुम्ही गरीब आहात म्हणून तुम्हाला आरक्षण दिलं, बरोबर? आणि उद्या एखादा उद्योग चांगला तुम्ही सुरू केला, श्रीमंत झाला की तुमचं आरक्षण काढून घ्यायचं, काय करायचं? किंवा श्रीमंत आहे म्हणून तुम्हाला आरक्षण नाकारायचं आणि उद्या काही कारणामुळे गरीब झाला मग आरक्षण द्यायचं. आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही. आरक्षण हा या देशामध्ये जी वर्णव्यवस्था, जी जाती व्यवस्था, छूत अछूत हे सगळे प्रकार हजारो वर्ष जे चालले, त्याच्यामुळे फार मोठे घटक, फार मोठा समाज हा शिक्षणापासून दूर राहिला, हक्कापासून दूर राहिला, लहान लहान गोष्टीपासून दूर राहिला. मुलींना सुद्धा शिकवायचं नाही, दलितांना तर अजिबात शिकवायचं नाही, त्यांना त्यांचा तो हक्कच नाही. हे सगळं आपण पाहिलेलं आहे. महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांनी मुलींच्या शिक्षणासाठी जे आहे दगडधोंडे खाल्ले आणि त्यांना विरोध करणारे आपली सगळी मंडळी होती ना. अशा या विचारामध्ये त्यांच्या विचाराचा एक वेगळा पगडा जो आहे त्यांच्यावर बसवलेला होता आणि त्यातून ही अनेक सगळे जे घटक जे आहेत ते मागास राहिले. त्याच्यामुळे या सगळ्या घटकांना इतर जे घटक जे आहेत, पुढारलेले घटक जे आहेत, उच्च जाती आहेत, त्यांच्याबरोबर आणण्याचा हा प्रयत्न आहे. तो काही 100% काही यशस्वी झाला असं म्हणायचं काही कारण नाही. पण आता काही प्रमाणामध्ये आदिवासी असतील किंवा दलित समाजाचे असतील किंवा ओबीसी समाजाचे असतील, कोणीतरी कलेक्टर होतो आहे, कोणीतरी SP होतो आहे, काय हे सगळं सुरू आहे. त्यांचे आता आदिवासी आणि दलित समाजाचे आमदार होत आहेत, खासदार होत आहेत. हळूहळू हळूहळू ही प्रक्रिया सुरू आहे. तर आरक्षण याच्यासाठी आहे आणि मराठा समाजांना आरक्षण आम्ही देऊ शकणार नाही. यापूर्वीचे 4 आयोग त्यांनी सांगितलं, मग सराफ आयोग असेल, खत्री आयोग असेल आणि काय आयोग, त्यांनी सांगितले शक्य नाही. मराठा कम्युनिटी ही रुलिंग कम्युनिटी आहे, ही राज्यकर्ती जमात आहे. आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा तेच सांगितलं. सुप्रीम कोर्टासमोर ज्यावेळा गायकवाड समितीचा अहवाल गेला मागच्या वेळेचा, त्या सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तुमचे आमदार 50% जास्त, सगळे मुख्यमंत्री तुमचे 80% तुमचेच मुख्यमंत्री झालेले आहेत, मंत्रिमंडळामध्ये 50% तुमचे लोक असतात, साखर कारखाने तुमच्याकडे, दूध वगैरे, बँका, जिल्हा परिषदा, आता तुम्हाला आरक्षण कसं काय देणार? तुम्ही मागास कसे काय? तुम्ही मागास असू शकत नाही असं सुप्रीम कोर्टाने सुद्धा सांगितलं. मराठा समाजाच्या त्यावेळेच्या लोक जो काही कायदा केला होता तर नाही, मी कायदा नाही काय, मी काही कायदा तज्ज्ञ नाही आहे, पण कायद्याचे जे काही ही मंडळी जी आहेत, कोर्ट्स आहेत, ते काय सांगतायत हेच मी सांगतो आहे काय.
मग पृथ्वीराज चव्हाणांनी जे आरक्षण दिलं होतं, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मग जर तसं जर असेल तर मला असं वाटतं की मराठा समाजाला आणि सर्व समाजाचे म्हणणं हेच आहे, सगळ्या पक्षांचं म्हणणं की इतर कुणालाही धक्का न लावता, मग तो आदिवासींना नाही, मग तो दलित समाजाच्या नाही आणि ओबीसीला, कुणालाही धक्का न लावता काय तुम्हाला द्यायचं आहे आरक्षण ते निश्चितपणे द्या. आणि तशी संविधानामध्ये सोय आहे, एका विशिष्ट परिस्थितीमध्ये राज्य सरकार काही प्रमाणामध्ये हे आरक्षण देऊ शकत आहे. आणि तुम्हाला पुढे सांगतो, <clears throat> असं आहे की महाराष्ट्रामध्ये मराठा समाज, पटेल गुजरातमध्ये, जाट आणि काय ते कुप्पा और कुप्पी समाज काय आंध्र प्रदेश, हे अनेकांच्या जे आंदोलन सुरू होती.
गुजरातमध्ये, हरियाणामध्ये जाट,
परंतु मोदी साहेबांनी 10% ज्या वेळेला EWS दिलं, आर्थिक मागासवर्गीय 10%. त्यामुळे वरचे जे काही जे आहेत सगळे गुजरात पासून सगळे जाट असेल किंवा पटेल असेल, गुजर असेल, सगळ्यांची आंदोलनं थांबली, यांचं आंदोलन चालू. किंबहुना इथे सुद्धा जे आहे सरकारनं सांगितलं की ह्या 10% EWS मध्ये 8.5% केवळ मराठा समाजाचे सगळे उमेदवार आहेत, त्यांना संधी मिळालेली आहे. मग तरी सुद्धा म्हणजे आता त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला कुणबी म्हणून पण पाहिजे, हे EWS मध्ये पण पाहिजे, ते तिकडे मराठा समाजाला आरक्षण आपण दिलेलंच आहे, ते केवळ त्यांच्यासाठीच आहे 10%, तिथे पण पाहिजे आहे. एवढं सगळं करून त्यांचं म्हणणं की आम्हाला नाही, आम्हाला OBC म्हणून OBCत आरक्षण द्या. आमचं म्हणणं काय आहे की OBCमध्ये 54% लोक आहेत, 63% तर बिहारमध्ये निघालेले आहेत, इथे सुद्धा तसेच निघतील, पण समजा 54% अर्धच आरक्षण 27% आहे, त्याच्यामध्ये भटक्या विमुक्तांना वेगळं आरक्षण दिलेलं आहे, मग धनगर समाजाने एक वेगळं आम्ही त्याच्यातून बाजूला वेगळं आरक्षण दिलं त्या 27%मध्ये, आणि आता केवळ 17%मध्ये 374 काहीतरी जाती आहेत, त्या मोठ्या मोठ्या जाती आहेत. मग तेली समाज असेल, माळी समाज असेल, कुणबी समाज असेल, कुंभार आहे, लोहार आहे, सोनार आहे, अमुक आहे, खूप. याच्यामध्ये जर मराठा समाज जर येऊन बसला तर कुणालाच काही भेटणार नाही. कारण एवढ्या मोठ्या समाजाला जर 17% बसायचं ठरलं तर मग, आणि दुसरं म्हणजे उरलेलं 50% आरक्षण ते कुणासाठी? मग जर दलित इकडे आले या 50%मध्ये, आदिवासी इकडे आले, मराठा समाज पण इकडे आला, OBC पण सगळा इकडे आला, 50, उरलेले 50%मध्ये कोण
त्यांचं म्हणणं असं आहे की बघा की तुम्ही म्हणताय की त्यांना EWS आरक्षण दिलं, ते इकॉनॉमिकल विकर सेक्शन म्हणून सर्वांनाच सर्व जाती धर्मातल्या ज्यांना आरक्षणाचा लाभ मिळत आहे त्यांच्यासाठी दिलं. त्यांचं म्हणणं असं आहे तुम्ही 3 वेळा आरक्षण दिलं. तुम्ही आता म्हणालात की कायद्यानं तरतूद आहे, एक्सेप्शनल सिच्युएशनमध्ये असं आरक्षण देता येतं, पण ते टिकत नाहीये कोर्टामध्ये, त्यामुळे सरकार फसवणूक करतंय असं त्यांचं म्हणणं आहे.
दिलंय ते? असं आहे की नाही, असं आहे की शुक्रे साहेब काय म्हणाले सकाळी तुमच्या इथे, हे माझ्या कानावर आलेलं आहे, आणि त्यांनी सांगितलं की त्या सगळ्याचा विचार करून यावेळी मोठ्या प्रमाणावर त्यांचं असं म्हणणं आहे की सगळं व्यवस्था म्हणजे सगळ्यांची जी काय हे चौकशी करणं वगैरे जे आहे खालच्या स्तरापर्यंत जाणं, आम्ही या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि सगळी जज मंडळी आहेत सगळी, 4-5 शिंदे अमुक तमुक सगळे न्यायमूर्ती शिंदे, त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे की हे टिकणारं आरक्षण आहे. मग आता ते थांबायला पाहिजे ना, काय होतं ते बघायला पाहिजे काय. परंतु ज्या सुप्रीम कोर्टापासून सगळ्यांनी सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण ओबीसीमध्ये देता येणार नाही, ते कसं काय देणार तुम्ही? मला काही कळत नाही.
ते म्हणतात की कुणबी आणि मराठा हे एकच आहे, त्याच्या नोंदी सापडलेल्या आहेत आणि हे सरकार जे आहे ते नोंदी शोधत नाहीये आणि अशा पद्धतीनं मराठा समाजाला त्यातून बाजूला काढण्याचा प्रयत्न होतोय, हा एक आरोप आहे. दुसरा आरोप जो त्यांचा आहे तो असा आहे की जर तुम्ही सामाजिक मागासलेपण सिद्ध होत नाही असं जर तुम्ही म्हणताय तर याआधी जे 2 वेळा आरक्षण दिलं त्यासाठी जे आयोगानं काम केलं ते सामाजिक मागासलेपण सिद्ध करण्यासाठीच काम केलं, मग ते कसं केलं?
हे पहा, याच्यामध्ये कालेलकर आयोग आला, त्याच्यानंतर अनेक आयोग आले आणि मंडल आयोग आला. त्यांनी संपूर्ण देशाचा अभ्यास केला आणि याच्यामध्ये मागास घटक कोण कोण आहेत. गावामध्ये गेल्यानंतर आजही दलित समाजाचा एखादा जरी कलेक्टर असेल तरी त्या कशा पद्धतीनं वागणूक असते गावात गेल्यावर तुम्हाला लक्षात येईल. तरी असे जे सगळे घटक आहेत, लहान लहान घटक जे आहेत, वंजारी असेल, धनगर असेल, माळी असेल, खरे कुणबी जे आहेत ना कोकणामध्ये अगदी अलीकडपर्यंत एखादा मोठा मनुष्य असेल, कुलकर्णी किंवा पाटील किंवा काय असेल, त्याच्या समोरून कपडे घालून जायचे नाही, ते लोंगोटीवर जायचं आणि पुढे गेल्यानंतर कपडे घालायचे, अशी परिस्थिती होती आतापर्यंत. खरे कुणबी मी तुम्हाला सांगतो ते. एक तर तुम्ही म्हणता ते मराठा आणि कुणबी एकच आहे, हे बरोबर नाही. कुणबी समाज वेगळा आहे आणि मराठा समाज हा वेगळा आहे. आणि मग ते जर वेगळं असेल तर मराठा कुणबी आणि कुणबी मराठा ही जात तर नाहीच. कुणबी ही जात समजा आहे, पण मराठा कुणबी जात आहे का? आता काय म कुणबी, कुणबी म, अरे हे काय, हे नवीन काढलेलं आहे आता. या जाती कुठून आल्या? ही जातच नाही आहे. मराठा कुणबी जात नाही आणि कुणबी मराठा जात नाही आहे. कुणबी आहेत कोकणामध्ये आहेत, काय असं विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणावर आहेत, पण मराठा मराठा समाजाचा आहे काय.
पण आता
आणि तो मराठा समाजाला आम्ही नेहमी म्हणतो की तुम्ही आमचे मोठे भाऊ आहात काय, आणि या सगळ्या लहान लहान समाजाला तुम्ही जे आहे लहान भावाप्रमाणे वागणूक दिली पाहिजे. आणि आतापर्यंत जे राज्यकर्ते झाले या महाराष्ट्रामध्ये त्या सगळ्यांनी हीच भूमिका घेऊन काम केलेलं आहे आतापर्यंत.
तुम्हाला असं वाटतं का भुजबळ साहेब, तुम्ही पहिल्यापासून बघताय की जेव्हापासून आंदोलन सुरू झालं जरांगेंचं तेव्हापासून तुम्ही ते साक्षीदार आहात. सुरुवातीला तुम्ही त्याबद्दल काही बोललेला नव्हतात, लेटर पार्टमध्ये तुम्ही वोकली बोललात आणि मग त्याचं रिपरकशन आलं, त्यांनी तुमच्यावरती अत्यंत अश्लाघ्य भाषेमध्ये टीका सुद्धा केली.
ना मी कधी बोललो, 2 महिने तर ते मला शिवाय देत होते.
हो हो,
मी कधी यामध्ये आलो, मी म्हटलं कोण जरांगे शिवाय देत देऊ, मला काय करायचं आहे, काय मला काय भूक पडत नाही. पण ज्या वेळेला अख्खं बीड शहर पेटलं, आमदारांची घरं पेटली, त्यांची मुलं बाळांचे जे आहे जीव धोक्यात आले, ओबीसी समाजाचे हॉटेल्स पेटवण्यात आले, संपूर्ण आगडोंब माजला, कोड नंबर दिले, कोड नंबर ह्याला 22 नंबर, हा 25 नंबर, हा 15 नंबर, आणि फोनवर म्हणत कुठे आहात तुम्ही, 15 नंबर झाला, 22 नंबरचा. अरे ठरवून अशा रीतीने प्लान करून ज्या वेळेला अख्ख्या आमदारांची घरं, त्यांचे ऑफिसेस, हॉटेल्स, ह्या सगळ्यांना, शैक्षणिक संस्था, राजकीय पक्षांचं ऑफिस, अगदी शरद पवार साहेबांच्या सुद्धा पक्षाचं ऑफिस जाळण्यात आलं पूर्णपणे. मी सगळं तिथे गेलेलो आहे. अरे म्हटलं हे कसं काय असू शकतं असं? तुम्ही मागणी करा, परंतु मी पहिल्यांदाच पाहिलं की आरक्षणासाठी सगळ्यांची घरं तुम्ही जाळत सुटलेला आहात. आणि त्या जयदा क्षीरसागर आणि हे सगळे जे आहेत, सगळे वेगवेगळ्या पक्षामध्ये लोक आहेत, एकाच वाड्यात राहतात. ते तर ते समोरून सगळ्या त्या गाड्या ज्या पेटल्या त्या धुराने जे लहान मुलं कासावीस झाली आणि शेवटी मुस्लिम समाजाच्या लोकांनी मागच्या बाजूला जाऊन उंच भिंतीवर चढून त्या मुलांना ते घेऊन गेले. ही पद्धत नाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये. आपल्या लहान सहान मुलांना, लहान सहान जे बायकांना वगैरे जे आहे, महिलांना अशा प्रकारे त्रास देणं. आणि मग मी तिथे गेलो आणि त्याच्यानंतर मग मी सांगितलं की नाही, आता मी गप्प बसणार नाही. आणि त्यानंतर ज्यावेळेला मला अंबडला बोलवलं त्यावेळेला 16 नोव्हेंबरला मी राजीनामा दिला आणि 17 नोव्हेंबरला अंबडला जाऊन मग ओबीसींची मी रॅली घेतली आणि सांगितलं आम्ही गप्प नाही बसणार असं.
मला
तुम्ही घरं जाळायला लागलात, तुम्ही दादागिरी करायला लागलात, तुम्ही जीव घ्यायला जर उठला असाल तर आम्हाला आमचं संरक्षण करावं लागेल.
भुजबळ साहेब, पण याच्यातूनच प्रश्न निर्माण होतो की जर जे व्हायबल नाहीये, जे कायद्यात बसणारं नाहीये, अशा पद्धतीचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिल्यामुळेच जरांगे पाटलांचं आंदोलन वाशीपर्यंत आलं ना. त्यांनी तिथे अधिसूचना दिली त्यांच्या हातामध्ये. तुम्हाला असं वाटतं का की सरकारनं कुठलाही व्हायबल ऑप्शन न बघता लोकप्रिय ऑप्शन बघितला आणि त्यामागे सरकार गेलं आणि त्यामुळे ही सगळी परिस्थिती उद्भवली पुढे जाऊन?
आता मुख्यमंत्र्यांबद्दल तुम्ही आम्हाला विचारता, आता मुख्यमंत्री येऊन गेले त्यावेळेला कुठे होता तुम्ही? इथेच येऊन गेले ना, विचारायचं होतं त्यांना.
नाही, आम्ही त्यांना विचारलं.
हा, मग त्यांनी जे काही उत्तर दिलं असेल त्याच्यावर ते समाधान मानून घ्या.
नाही नाही नाही, पण तुम्ही सरकार म्हणून मी म्हटलं की सरकारमध्ये तुम्ही पण आहात आणि मुख्यमंत्री पण आहात.
नाही ना, अहो ते बोलले ना, तुम्ही प्रश्न मुख्यमंत्र्यांचा, अरे
तुम्ही ओबीसी नाही मराठा समाजाचा फायदा उचलण्याचा प्रयत्न मुख्यमंत्र्यांनी केला आणि ओबीसी समाजाला तुम्ही सामोरे गेलात, म्हणून मी हा प्रश्न विचारला.
अरे माझ्या भावा, तू मला सांगितलं मुख्यमंत्री बोलले, तर मुख्यमंत्री काय बोलले काय नाही ते सकाळी तुम्ही त्यांना विचारलं असेल, त्यांना जे काय उत्तर दिलं असेल त्याच्यात ते गोड मानून घ्या आणि पुढचा प्रश्न आता विचारा.
नाही नाही, पुढचा प्रश्न हाच आहे की तुम्ही मुख्यमंत्र्यांना त्या त्या वेळेला कॅबिनेटमध्ये हे प्रश्न विचारले होते की तुम्ही कुठल्या आधारावरती हे आश्वासन दिले?
हे बघ, मी कॅबिनेटमध्ये माझं म्हणणं एवढंच आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये पहिल्यापासून सांगतोय, ओबीसीला आदिवासी, दलित कुणालाही धक्का लागता कामा नये, बाकीचे तुम्हाला काय द्यायचं त्यांना द्या. ही भूमिका म्हणजे आजची नाही आहे. आज झाले 35 वर्ष या भूमिकेला आणि आपल्याला कल्पना असेल शिवसेना सुद्धा सोडली त्यावेळेला.
हो.
आता माझी मी 35 वर्ष लढतोय, याच्या पुढे सुद्धा लढेन.
शेवटचा प्रश्न भुजबळ साहेब, आता लोकसभेमध्ये काय झालंय तुम्ही बघितलं की लोकसभेमध्ये मराठवाड्यातल्या 7 जागा गमवाव्या लागल्या एका या प्रश्नामुळे. महाराष्ट्रातल्या इतर भागामध्ये सुद्धा तोच अनुभव आला. मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीचं नुकसान याच प्रश्नामुळे झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. यामध्ये त्याच्यासोबत मग ॲग्रेरियन क्रायसिस वगैरे बाकीचे सगळे इश्यू होते.
हे जे फेक नेरेटिव्ह वगैरे जे आहे पसरवले गेले.
पण आता विधानसभेसाठी तुमच्याकडे काय त्याला तोडगा आहे?
हे बघा, माझ्या येवला मतदारसंघामध्ये यापूर्वी म्हणजे आता मी युतीत येण्यापूर्वीच्या ज्या निवडणुका झाल्या, लोकसभेला आमच्या विरुद्ध माझ्या मतदारसंघामध्ये 50,000 मतं पडायची आणि मी उभा राहिलो की 75,000 मतं मला अधिक पडायची. तर लोकसभेची निवडणूक वेगळी असते, विधानसभेची निवडणूक वेगळी असते, प्रश्न वेगळे असतात. तिथे ते जे काही फेक नेरेटिव्ह केले गेले, लोकांमध्ये पसरवले गेले, त्याचा काही परिणाम झाला, याचा अर्थ तो आता तसाच होईल असं नाही. आणि एवढंच नाही तर नगरपालिकेचे सुद्धा प्रश्न वेगळे असतात आणि तिथे सुद्धा वेगळ्या भूमिकेतून जावं लागतं.
म्हणजे मराठा आरक्षणाचा
त्याच्यामुळे काय तुम्ही काळजी करू नका. असं आहे की शेवटी जे आहेत मराठा समाजाचे लोक सुद्धा निवडणुकीला उभे राहणारच ना. आणि जरांगे तर ते तर म्हणतात की मी 288 जागावर उभे राहणार, करणार 288. आनंद आहे. म्हणजे दलित समाजाच्या ठिकाणी जे आरक्षण आहे तिथे सुद्धा तेच उभे करणार आणि आदिवासीच्या ठिकाणी जे आरक्षण आहे तिथे सुद्धा तेच उभे राहणार. किती मोठी झेप आहे. तर मी त्यांना काल पण सांगितलं की आपण करायला पाहिजे, उभं करायला पाहिजे, बघूया किती निवडून येतात.
ठीक आहे. तर प्रामुख्यानं ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षण या सगळ्या मुद्द्यावरून महाराष्ट्रामधलं राजकारण तापलं होतं आणि म्हणून भुजबळ साहेबांशी चर्चा करण्याचा प्रयत्न होता. इलेक्शन जसं पुढे येतील त्यावेळेला पुन्हा एकदा भुजबळ साहेब आपल्याशी अशाच पद्धतीने गप्पा मारण्याचा योग येईल. तुम्ही आलात, Mumbai Takच्या बैठकीवरती चर्चा केली, त्याबद्दल आपले मनापासून आभार.
धन्यवाद.